नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पर्यावरण संरक्षण ह्या विषयाबद्दल बोलणार आहोत. नुसतं भाषण निबंध म्हणून नाही, तर ही कृती आपण सगळ्यांनी केली पाहिजे या उद्देशातून आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करण्यात येत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पर्यावरण म्हणजे निसर्ग, झाडे, पाणी, प्राणी, पक्षी, हवा, मनुष्य हे सगळं मिळून पर्यावरण बनतं. हेच आपले जीवन आहे, हेच निसर्ग आहे. परंतु आजकाल आपण मानवच पर्यावरणाला नष्ट करण्यासाठी लागलो आहोत. सार्वत्रिक जंगलतोड चालली आहे. शहरांमध्ये धुळाधुक्यांमुळे शुद्ध ऑक्सिजन मिळत नाही. प्लास्टिकच्या थराने पृथ्वी गुदमरत आहे. असंच जर चालत राहिलं तर पुढच्या पिढीला शुद्ध हवा मिळणे शक्य नाही. आणि सरकारची जबाबदारी नाही, या देशातील संपूर्ण नागरिकांची पण तेवढीच जबाबदारी आहे. आपल्या जेवढं आवश्यक आहे तेवढंच पाणी वापर करणे, गरज नसताना पेट्रोल आणि डिझेलचे वाहनं टाळणे, त्यांचा वापर टाळणे, सार्वजनिक बसांमध्ये पब्लिक ट्रान्सपोर्ट आणि रेल्वे यामध्ये प्रवास करणे आणि एक आयुष्यात एकच झाड लावणे आणि त्याला जगवणे हे महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, आपल्या देशाची लोकसंख्या 140 करोड आहे. प्रत्येक व्यक्तीने जर एक झाड जरी लावलं, 100 करोड लोकांनी जरी एक झाड लावलं आणि त्याला पूर्णपणे जगवलं, त्याला व्यवस्थित पाणी आणि जे पण झाड व्यवस्थित जगवलं, तर एकच झाड आणि 100 करोड लोकांनी एक एक झाड तर 100 करोड झाड म्हणजे पुष्कळ होऊन जातील मित्रांनो. तेवढे प्रत्येक माणसाने एकच झाड लावणं आवश्यक आहे. आणि छोट्या छोट्या गोष्टीमधूनच आपण पर्यावरणाचे संरक्षण करू शकतो. कुठं जायची गरज नाही आहे. फॅक्टरीमधून निघालेला सांडपाणी नद्यांमध्ये सोडला जातो, याकडे सरकारने लक्ष द्यावे. तर मित्रांनो, झाडे लावा आणि झाडे जगवा हे आजच्या ह्या आपल्या व्हिडिओचं उद्देश आहे. तर नुसतं निबंध आणि भाषण हे उद्देश ठेवून या व्हिडिओकडे न बघता ही कृती तुम्ही तुमच्या जीवनात एक वेळा करून बघा. एक झाड तरी लावा मित्रांनो. तर आजचा हा व्हिडिओ सहजच बसलो होतो तर विचार आला की global warming किती वाढली आहे, तर विचार आला की आपल्या चॅनलवर 3040 सबस्क्रायबर आहे, तर इतरांनाही एक मेसेज द्यावा. आजकाल लोक मोबाईलच्या नादात एवढे विसरून गेले आहे, जगात बाहेर काय चाललं आहे कोणालाच काही माहीत नाही आहे. तर थोडे मोबाईलच्या बाहेर या, एक झाड तरी लावा. एक झाड तुम्ही तुमच्या शेतात लावा, तुमच्या गावाच्या रस्त्यात लावा, कुठं साईडनं, कुठं तुमच्या अंगणात लावा, कुठेही लावा, पण एक झाड लावा मित्रांनो आणि त्याला पूर्णपणे जगवण्याचा प्रयत्न करा. तर व्हिडिओचं गांभीर्य समजून घ्या आणि ही कृती नक्कीच करून पहा मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.